नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Math या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 2चा टेबल कसा तयार करणार आहोत ते बघणार आहोत. तर आता 2चा टेबल करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहेत, आपण अबॅकस मेथडनी अबॅकसचे फॉर्म्युले वापरून आपण टेबल बनवणार आहोत. मग त्यासाठी आपल्याला +2चे जे आपण अबॅकसचे फॉर्म्युले बघितले होते ते आपल्याला इथे पाहिजेत. ते म्हणजे कुठले? +2चा आपण स्मॉल फॉर्म्युला एक बघितला आणि एक बिग फॉर्म्युला. मग स्मॉल फॉर्म्युला आहे +2 is equal to -3 + 5 आणि +2 is equal to -8 + 10 हा बिग फॉर्म्युला. हे दोन फॉर्म्युले आपण इथे बघितलेले होते +2साठी. मग आपला 2चा टेबल करताना आपण +2 +2 असं ॲड करत जाणार, कारण आपण ॲडिशन मेथडनीच टेबल बनवणार आहोत. 2चा टेबल म्हणजेच काय? Repeated addition. ठीक आहे, तर आता आपण बघूया की तो आपण कसा तयार करतोय. बघा, पहिल्यांदा केलं सेट 0, हां, आता केलं 2. ठीक आहे, 2 आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून आपण 2 केलं. आता आपल्याला करायचं आहे +2, तर ते सुद्धा आपल्याकडे डायरेक्ट आहे, केलं, आन्सर आलं 4. म्हणजे कसं, 2 1 जा 2, 2 2 जा 4, +2 करून आता 2 3 जा करायचं आहे. मग आपण काय करणार, आता डायरेक्ट नाही आहे म्हणून आपण इथे फॉर्म्युला वापरणार -3 + 5, बरोबर. हा फॉर्म्युला इथे अप्लाय होतोय म्हणून आपण तो फॉर्म्युला वापरला, स्मॉल -3 + 5, आन्सर आहे 6. मग 2 3 जा 6, आता 2 4 जा, मग +2 करायचं आहे पुन्हा, 2 4 जा 8. ठीक आहे, आता पुन्हा +2 करायचं आहे, पण आता आपल्याकडे डायरेक्ट पण नाही आहे आणि जो स्मॉल फॉर्म्युला आहे -3 + 5 तो पण आपण इथे नाही वापरू शकत, कारण 5 ऑलरेडीच प्लस आहे. मग अशा वेळेस आपण इथे बिग फॉर्म्युला वापरणार. मग +2चा बिग फॉर्म्युला आहे -8 + 10, 2 5 जा 10, बरोबर. आता 2 6 जा, मग +2 12, 2 7 जा +2 14, 2 8 जा, आता डायरेक्ट नाही आहे, मग फॉर्म्युला अगोदर स्मॉल फॉर्म्युला इथे आपण वापरू शकतो म्हणून तो वापरायचा, -3 + 5, आलं आन्सर आलं 16. आता 16 आलं, त्यानंतर आता 2 8 जा +2 18. ठीक आहे, आता आपल्याला करायचं आहे 2 10 जा, मग आता +2साठी डायरेक्ट पण नाही आहे, स्मॉल फॉर्म्युला नाही वापरू शकत म्हणून बिग फॉर्म्युला -8 + 10, 2 10 जा 20. ठीक आहे, आता हे आपण फॉर्म्युले वापरून केलेत. आता तेच आपण थोडंसं स्पीडमध्ये कसं करायचं बघा.
2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 9 जा 18, 2 10 जा 20. ठीक आहे, आलं लक्षात? जेव्हा तुम्ही स्पीडमध्ये कराल तेव्हा तुमचा टेबल अगदी काही सेकंदामध्ये तयार होणार आहे. आणि जर तुम्हाला टेबलच बनवता येतंय तर तो पाठ करण्याची गरज असते. पाठ तर करायचे आहेतच आपल्याला टेबल, पण जर तुम्ही स्वतःहून ते बनवू शकताय तर पाठ करण्याची गरजच नाही, अगदी काही सेकंदात करता येतं तुम्हाला टेबल. ठीक आहे, आता आपण टूलवरती सुद्धा एकदा बघूया. ठीक आहे, हे बघा, हे आहे आपलं टूल. हे केलं आपण सेट 0. आता 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जासाठी फॉर्म्युला -3 + 5, 2 3 जा 6, 2 4 जा 8. आता 2 5 जा, मग पुन्हा फॉर्म्युला -8 + 10, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14. 2 8 जासाठी आता काय करणार, -3 + 5, 2 8 जा 16, 2 9 जा 18 आणि 2 10 जासाठी पुन्हा फॉर्म्युला -8 + 10, 2 10 जा 20. सो अशा पद्धतीने आपण टूलवरती आणि फिंगर्सवरती दोन्ही मेथडनी टेबल तयार करू शकतो. फक्त आपल्याला फॉर्म्युले येणे खूप गरजेचे आहे. फॉर्म्युल्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा टेबल आहे की नाही खूप फास्ट तयार होणार. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.